नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रशासनाच्या दिरंगाईमुळे धारणगावच्या तरुणाचा मृत्यू, मृतदेह घेऊन ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन. परभणी 5 वर्षापासून मौजे धारणगाव ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाला बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे ग्रामस्थांना शेती करणे अवघड झाल्याची तक्रार केल्यानंतरही त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले. रविवारी 7 सप्टेंबर रोजी 20 वर्षीय तरुणाचा या बॅकवॉटरमधून शेताकडे जात असताना मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणून सोमवारी आंदोलन करत मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला. सुरबा डुकरे वय 20 वर्ष हा रविवारी दुपारीनंतर पीक पाहणी करण्यासाठी शेताकडे निघाला. साटला व समसापूर येथील बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे धारणगाव येथील शेतकऱ्यांच्या या बॅकवॉटरचा पाण्यातून शेताकडे जावे लागते. त्यामुळे गजानन पाण्यातून शेताकडे जाण्यास सुरुवात केली. पाण्याच्या मधोमध गेल्यानंतर गजानन पाण्यात बुडाला. या घटनेनंतर ग्रामस्थ व प्रशासनाने गजाननाला शोधण्याचा प्रयत्न केला, पण उशीर झाल्याने गजाननचा पाण्यातून मृतदेह सापडला. सोमवारी सकाळी कार्यालय गाठले. जोपर्यंत बंधाऱ्याच्या बॅकवॉटरचा प्रश्न मिटवत नाहीत तोपर्यंत मृतदेह हलवणार नसल्याचा इशारा देत आंदोलन सुरू केले. तसेच गजाननच्या मृत्यूची जबाबदारी ग्रामस्थांसोबत अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, राठोड, ग्रामीण पोलीस निरीक्षक राजगुरू व जलसंधारण विभागाचे अधिकारी यांनी बोलून या बंधाऱ्याच्या बॅकवॉटरचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. तसेच 11 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक लावण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन घडून मृतदेह पुढील विधीसाठी अधिकारी आलेच नाही. धारणगाव येथील ग्रामस्थांनी गजाननचा मृतदेह घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन सुरू केले. ग्रामस्थांकडून जिल्हाधिकाऱ्यांनाच बोलवण्याची मागणी करण्यात येत होती, परंतु जिल्हाधिकारी संजय चव्हाण आंदोलन संपेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात आलेच नाही.
ही मागणी मंजूर झाली नाही, पण समसापूरला बंधारा बांधला त्यांनी. बंधारा असा बांधलेला आहे की त्याचं बेसिमेंट एवढं वर आहे की ते वड्यावर बंधारा बांधतात तसा बांधलेला आहे. त्याचं पाणी कमी होईन झालं. आमच्या इथे एवढं पाणी आहे की जवळपास हाईट 20 फुटाची पाण्याची, तेवढ्या पाण्यातून नदीच्या पलीकडे आमचा जवळपास 70% शिवार आहे. नदीच्या पाण्यातून जायचं यायचं कसं? काल हा मुलगा गेलेला ही पीक पाहणी करण्यासाठी गेलता. आता ही शासनाला अर्ज देऊन हिनं निवेदन हे भरपूर दिलेत. आम्ही मतदानावर बहिष्कार केला आमदारकीच्या, जरी शासनाने काहीच केलं नाही, फक्त बंधाऱ्याची कवाड काढून आम्हाला थोडं पाणी कमी करून दिलं. आता आमची मागणी एवढीच आहे की त्या कुटुंबाला मदत आणि त्या बंधाऱ्याचं लेवल कमी, आमच्या शिवामध्ये पाणी नाही आलं पाहिजे.
आणि बंधारा बरखास्त बरखास्त करून टाका बंधारा.
बंधारा झालाय तसं बरेच वेळेस लेडीज हे ते बुलड्या, पण ते सोबत गडी असल्यामुळं त्यांना बाहेर काढलं. पण आता हे काल जे मुलगा गेला का, याला वाचण्यासाठी न पोहणारे दोन पोरांनी उडी टाकली होती. जर ते गेले असते त्याच्यासोबत
त्याचा जिम्मेदार कोण होता?
त्याचा जिम्मेदार कोण आहे? हे पूर्ण प्रशासनामुळे माणूस गेला आमचा. याला फक्त जिल्हा प्रशासन जबाबदार आहे.
2014पासून निवेदन देतो. प्रत्येक वेळेस यांचे अधिकारी चेंज व्हायलेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक अधिकाऱ्यांना विचारण्यात यायले की बा आमच्या बंधाऱ्याचं काय करायचं, आमच्या पाण्याचं काय करायचं, तर त्यांचं एकच मत यायले की आम्हाला काय माहीत नाही, आम्ही नवीन आलोत. प्रत्येकजण आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न करायले. ह्यावेळेस आता हे जे मुलगा मेला, हा नाव आहे गजानन आश्रोबा डुकरे. ते काल जेव्हा मेला तेव्हा न पोहणारे माणसं दोन नदीला उड्या मारल्या. तर ते याच्यासोबत जर ते दोघं गेले असते तर याची जिम्मेदारी प्रशासन घेणार होता का? नाही. ते डायरेक्ट हात फेटाळणी करायले प्रशासनवाले. जवळपास गावातले लोक आज 10 वर्ष झालं परेशान आहेत. यांना सांगितलं जे बंधारे खालचे बांधलेत का ते बंधारा इनलिगल आहे. तर ते बंधारा प्रत्येक वेळेस सांगतो आम्ही निवेदनामध्ये की ते बंधारा तोडून टाका किंवा त्यांचं लेवल कमी करा. फक्त आम्हाला अपेक्षा देऊन त्यांनी काय केलं, वरचे दरवाजे काढून टाकले आणि आमच्या मनाला फक्त शांतता दिली. याच्या पलीकडे प्रशासनानं आमच्यासोबत आतापर्यंत काहीच केलेलं नाही. 10 वर्षामध्ये फक्त त्यांचं आश्वासन एकच आहे आम्हाला किंवा आम्ही तुम्हाला बंधारा बांधून देऊ, बंधारा बांधून देऊ, आम्हाला फंडिंग येत नाही. यांना फंडिंग कुठून येत नाही? यांच्या प्रत्येक प्रशासनाची कुठलीही गोष्ट जर चेंज करायची म्हटलं तर एका रात्रामध्ये एका दिवसामध्ये चेंज होती. फक्त गोरगरिबांचं यांना मदत करायची म्हटलं की कुठलीही गोष्ट यांच्याकडून सहाय्य होत नाही. आमचं फक्त एवढंच मत आहे की आम्हाला एक तर जागा करून द्या किंवा खालचे बंधारे बरखास्त करून टाका दोन्हीला दोन्ही पण, तेव्हाच आमचं सोल्युशन निघल. हां, आम्हाला आतापर्यंत नाही, पहिल्या पिढीपासून पहिले डेड बॉडी घेऊन आलेलो आहेत. जोपर्यंत आमच्या मनाचं समाधान होत नाही, जे दोन्ही बंधारे बरखास्त होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून बॉडी हलवणार नाही आहेत.
10 वर्षापासून निवेदन द्यायले तर आम्ही सगळेजण मिळून, हां, आणि मला 4 वर्ष झालं आम्ही सरपंच उपसरपंच आम्ही बी निवेदन द्यायला होतं, हां, आणि निवेदन देऊन कोणताच मार्ग निघणं. आज गजानन आसरुबा डुकरे हे आमचा भाऊ एकुलता एक होता, हे वाहून गेला नदीमध्ये. याच्यामध्ये निवेदन देऊन आमच्यापाशी वशा आहेत, वशा असून त्याच्यावर तरतूद निघालेली नाही. तरतूद DPDC फंडमधून आता निवेदन देऊन त्यानं मंजूर करायला पाहिजे आणि मंजुरीचं लेटर द्यायला पाहिजे. आजची DPDCची बैठक आता होणारी आहे, हां, त्याचा अगोदर आता येणं निवेदन ह्याच्यामध्ये मंजुरी द्यायला पाहिजे आम्हाला. आमची मागणी एकच आहे की बाबा तुम्ही आम्हाला याचा म्हणजे ठोस पुरावा द्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही आमच्या गावातील कोणाला बी तुम्ही धक्का जर लावला तर आम्ही सरपंच आम्ही आज राजीनामा देऊ. मात्र तुमचं बी प्रशासन आमच्या गावामध्ये आलं तर आम्ही बी योग्य तरीकेनं जसं आम्हाला तुम्ही वागणूक दिली त्या पद्धतीने आम्ही बी तुम्हाला वागणूक देऊ आणि आम्ही आमचा राजीनामा देऊ. पण आमचा धक्का लागला समजा इथं आता एवढे पोलीसवाले हे येतं, हा, आम्ही बी त्याच पद्धतीनं वागू आणि आमच्या याला न्याय पाहिजे. आणि आता ह्या DPDC मध्ये कलेक्टर साहेबांना आम्हाला असं म्हणजे हे द्यायला पाहिजे, लेखी द्यायला पाहिजे की तुमचा 4 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये बंधारा होईल, जे काय ते बॉडीवर आहे DPDCच्या बॉडीवर. आणि जे आम्हाला कोण्या नेत्याची मदत लागेल ना, आम्हाला ज्यांना मदत केली आम्ही त्याच्या संघ, नाही केली आम्ही कोणा संघ नाही.
शेवटी आमचं गाव आमचं हे.
नाही सांगा का सांगा.
मी किती बारे आलो तिथं, कलेक्टर ऑफिसला आलो, आमदाराकडे आलो. आमच्या गावाची जे करणे तर समसापूरला अर्धा गुंठाचं गाव शेत दिसलं तर आम्हाला राखवा का तिथं बांधारा बांधला. लेकरू आमचं कहाला मेलं असतं, त्याच्या घराला कुलूप लागलंय आज. त्या बाईनं कसं करायचं सांगा ना. आमच्या गावाला पोहणी पाणी आहे. पोलीसवाले आलेले का नवल करू लागले, म्हणजे ह्या गावाची कमाल आहे जाण्याची. कहर करायचं आम्ही असं. आमच्या गावाला काय नाही दिवस आम्ही इथून मड बी हलिणार ना, आम्ही उठणार बी ना, आम्ही इथंच बसून राहणार. न्याय पाहिजे आम्हाला. आमच्या गावानं कहर करायची तकलीफ सोसायची, पिढ्यान पिढी झाले सगळी झटाणी आणि आमची टिंगल करायला त्या देवीची शपथ वाय, मारुतीराची शपथ वाय, काऊन असे करायले आमच्या गावाला?
प्रत्येक वेळेस फेटाळणी करायची लोकांची.
याला वाटायला का हे गाव लय ही आहे म्हणून. आम्ही उठणारच ना इथले, आमची बॉडी हलिणार ना आणि आम्ही उठणार ना. लेकराच्या घराला कुलूप लागले आज. एकूण तर एक लेकरू होतं, कसं त्या माणसानं करायचं? लग्नाला आलेलं लेकरू गेल्या, दोन लेकरांना उड्या मारल्या, ते जे गेले असे का होतं?
त्या लेकराच्या घराला सरकारकडून मदत पाहिजे म्हणून.
तीन माणसं जात होते आमचे. पाहिजे सरकारकडून मदत त्या लेकराच्या घराला. हा वाटतंय पाहिजे आम्हाला आणि मदतही पाहिजे, तर आम्ही उठतो ना, आम्ही उठणार ना इथून बिना अना पाण्याचे बसणार इथं आम्ही. कवर आम्ही हा
आहे का मी सांगतो.
तिथं आडील तर आम्हाला गेट पशी येऊ देणे गेले मला,
आमच्या गावातील महिला मंडळी व काही अर्धे पुरुष मंडळी जे आतमध्ये येणार होते तर पोलीस प्रशासनानं आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला.
आम्हाला आडील
याचा जिम्मेदार कोण? पोलीस प्रशासनाला हे आदेश कोणी दिले की बाबा त्यांना गेटवरच अडवून ठेवा? याचा जिम्मेदार राहणार कोण?
कोणा दिले ते सांगा आम्हाला.
कारण गोरगरिबावर असा अत्याचार पोलीस प्रशासन करू शकते का? आमचं एवढं मत आहे.
त्याला काय असं दुखायला ते गपची बसतान का?
हां, कारण प्रत्येकाच्या घरी दुःख असते.
एकूण एक लेकरू आज आहे बाईचं.
आम्ही त्यांना समजून घेतोय, ते आम्हाला समजून घेत नाहीत. डायरेक्ट त्यांनी अर्धा तास आमची अडवणूक बाहेर केली. त्यांना आम्हाला तिथं जाब विचारतोय तर आम्हाला कोणीही उत्तर द्यायला तयार नव्हतं.
आम्ही लढलो तर आम्ही नाही रोडवर बसलो.
आम्हाला फक्त म्हणत होते की गेटवर थांबा, म्हणजे बाहेर आतमध्ये येऊ द्यायला नाही. ऑफिस बांधलेत कशासाठी सरकारनी? मग लोकांची मदत करण्यासाठी बांधलेत का लोकांना बाहेर काढून देण्यासाठी बांधलेत? एवढंच सांगा म्हणा प्रशासनाला आम्हाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.